श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावाती नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ अंतकाळ साधण्यासाठी नामस्मरण अंतकाळी नामस्मरण होणे म्हणजे अंतकाळ साधणे आणि हा सा साधण्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे अंतकाळ साधण्यासाठीच जगावे भगवंत जिथे राहतो तेच आपले खरे घर आहे सध्या आपण शरीरात राहतो ते भाड्याचे घर आहे भाड्याचे घर सोडून स्वतःच्या सो मालकीच्या घरात राहायला जाताना जसा आनंद वाटतो तसाच शरीर सोडताना वाटायला पाहिजे भगवंताचे घर तेच आपले घर आहे याची खात्री झाली म्हणजे ते जमेल त्यासाठी आपण सतत भगवंताच्या नामात राहावे मला तू आपला म्हण माझे मन तुझ्या चरणी अर्पण केली आता मला तुझ्याशिवाय काहीही मागण्याची इच्छा न होऊ असे मागावे परमेश्वर आपल्या मागे पुढे आहे असे अखंड मानावे भगवंताचे स्मरण करणे म्हणजे जे काही आपल्या हातून घडते आहे ते त्याच्याच इच्छेने घडते आहे असे समजणे प्रपंच हा देवाचा अभिमानरहितपणे तो करणे परमार्थ आणि परमात्म्या वाचून आपल्याला कोणी याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान हे ज्ञान वाढले म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मा प्राप्तीच्या मार्गाला म्हणजे साधनाला लागला या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही होडीन असे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात या भक्तीची परिपूर्णता अंतकाळ होते त्यासाठी सतत नामस्मरण किंवा अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन सांगितले आहे अंतकाळी ज्याने नाम घेतले त्याच्या विषय वासना मेल्या असे नसते तो काही एकदम मुक्त होत नाही पण पुढच्या जन्म सात्विक म्हणून घ्यावी अशी वृत्ती असणारा असावे हो। असा म्हणजे प्राण जसे अभिमान रहित अखंड चालतात त्याप्रमाणे साधन अभिमान रहित अखंड चालावे ते करता कामा नये करणे म्हणजे अभिमानाला सहज प्राणाबरोबर झाले म्हणजे अखंड चाललेलेच असते प्रपंचातली तळमळ सोडून वागावे आज्ञे दसावे अनंत जन्माचा देहाशी सहवास म्हणून देहावर प्रेम चढून देहबुद्धी होते तसाच नामाचा सहवास पुष्कळ करावा म्हणजे विषयाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते योगात कष्ट फार या युगात तो साधणे अशक्य प्रायच आणि कर्मात तर अभिमान असतो आणि वाढतो भक्तीत कष्ट नसतात आणि ती करताना अभिमान आपोआप गळत जातो योग आणि कर्म ही परमात्म्याच्या दत्तक पुत्राप्रमाणे आहेत तर भक्तीचे साधन हे परमात्म्याच्या औरच मुलाप्रमाणे आहे भगवंताला दृष्टीआर होऊ न देणे हीच खरी भक्ती हेच खरे अनुसंधान हाच खरा परमार्थ आणि हेच खरे आपले सर्वस्व आहे आजचे बोधवचन नुसते देहाने तीर्थस्नान पूजा पाठ वगैरे करून परमार्थ घडत नाही आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे जानके जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ